तुम्ही कब्जे पावती घेतली आहे का? तुम्हाला कब्जे पावती मिळाली आहे का? कब्जे पावती कधी होते? कब्जे पावती कधी घेतली जाते? कब्जे पावती कोण देतं? या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. कब्जे पावती कधी होते? कब्जे पावती म्हणजे मिळकतीच्या मालकाने किंवा कायदेशीर प्रक्रियेद्वारे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला कब्जा देणे. अशा प्रकारची कब्जे पावती ही लिखित स्वरूपामध्ये असते. कब्जे पावती कोण लिहून देऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ, दोन व्यक्तींमध्ये एखाद्या स्थावर मिळकतीबाबत किंवा जंगम मिळकतीबाबत खरेदी विक्रीचा व्यवहार ठरलेला असेल आणि स्थावर किंवा जंगम मिळकतीच्या कायदेशीर मालकाने ज्या व्यक्तीस ती मिळकत विक्री केलेली आहे किंवा विक्री करण्याचे ठरवलेले आहे त्या व्यक्तीला त्या मिळकतीचा प्रत्यक्ष ताबा देऊन तसे ताबा दिल्याचे लिखित स्वरूपामध्ये लिहून दिलेला कागद म्हणजे कब्जे पावती असते. जेव्हा एखादा व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये केस दाखल करतो त्या केसमध्ये मिळकतीचा ताबा देण्याचा, मिळकत वाटप करून देण्याचा आदेश होतो. अशा परिस्थितीमध्ये माननीय न्यायालयामार्फत न्यायालयाचे प्रतिनिधी नेमून मिळकतीच्या मालकाच्या वतीने ज्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे त्यांना कब्जा दिला जातो व तशी कब्जे पावती तयार केली जाते. याला पजेशन रिसीट असे सुद्धा म्हटले जाते. वाटपाच्या प्रकरणांमध्ये केसमधील पक्षकारांचे हिस्से ठरवण्याबाबत प्राथमिक हुकुमनामा होतो. तो प्राथमिक हुक हुकुमनामा वाटपासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येतो. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून ते प्रकरण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठवले जाते. जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय तहसीलदार साहेब हे अशा प्रकरणांमध्ये काम पाहत असतात. माननीय तहसीलदार हे मिळकतीचे वाटप करण्यासाठी व वाटप तक्ता तयार करण्यासाठी सदर प्रकरण मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवतात. त्या ठिकाणी त्या मिळकतीचा वाटप तक्ता तयार केला जातो. त्या वाटप तक्त्याप्रमाणे माननीय तहसीलदार हे अंतिम हुकुमनामा तयार करून कोणाला कोणत्या बाजूची व कोणत्या चतुर्सीमेतील मिळकत वाटप करून दिली याबाबत कब्जेपावती तयार करतात. दिवाणी न्यायालयाने एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला कब्जा द्यावा असा आदेश केलेला असेल व आदेश होऊनही त्या व्यक्तीने कब्जा दिला नाही तर माननीय न्यायालयामार्फत ज्यांच्या बाजूने निकाल झाला त्यांना कब्जा दिला जातो. जर एखाद्या व्यक्तीने रक्कम वसुलीसाठी दावा दाखल केलेला असेल, मेहरबान कोर्टाने विरोध पक्षाने केस दाखल करणाऱ्याला केसमध्ये मागणी केलेली रक्कम द्यावी असा आदेश केलेला असेल आणि आदेशाप्रमाणे जर समोरच्या व्यक्तीने रक्कम दिली नाही तर त्या रकमेच्या वसुलीपोटी मिळकतीची म्हणजेच स्थावर व जंगम मिळकतीची विक्री करून, लिलाव करून, जप्ती करून अशी रक्कम वसूल करता येते. अशा प्रकरणांमध्ये सुद्धा माननीय न्यायालयामार्फत ज्या व्यक्तीला स्थावर किंवा जंगम मिळकत विक्री केलेली आहे त्या व्यक्तीला कब्जे पावती दिली जाते. ज्याने त्या मिळकती खरेदी घेतलेल्या आहेत त्याला अशा प्रकारची कब्जे पावती म्हणजेच पजेशन रिसीट मिळते. कब्जे पावती म्हणजे कायदेशीररित्या कब्जा मिळाला याची सक्षम व्यक्तीकडून किंवा सक्षम अधिकाऱ्याकडून घेतलेली लेखी पोहोच आहे. अशा प्रकारची कब्जे पावती ही त्या मिळकतीवर आपली कायदेशीर मालकी व कब्जा आहे हे दर्शवण्यासाठी फार उपयुक्त पडते. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर व्हिडिओ फेसबुक व इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.